श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस रात्रंदिवस प्रगती होत जाईल. कुटुंबामध्ये खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे पण आपण काही काम करतो किंवा सुरू करतो त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात, प्रगती होत नाही आहे किंवा नवरा बायकोचे सतत भांडण होत राहते, घरातील मुलं ऐकत नाही आहेत किंवा अभ्यास करत नाहीत किंवा त्यांचा हट्टीपणा खूप वाढलेला आहे, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत येत नाही किंवा पतीची पतीची प्रगती होत नाही, त्याला त्यांच्या कामामध्ये यश मिळत नाही आहे. तसंच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही आहे. कितीही प्रयत्न केले किंवा कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यांवरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्या फिटत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरात सुख शांती समृद्धी नांदत नाही, घरामध्ये सकारात्मकता वातावरण जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस् अस्वस्थता जाणवते, आपल्याला आपल्याच घरामध्ये आपल्याला थांबूशी वाटत नाही, सतत भांडणे, कलह, कटकट होत राहते, अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळा काय होतं की घरातील सततच्या भांडण आणि कलहामुळे घरामध्ये दूषित वातावरण तयार होतं. आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रत, वैकल्य आपल्याला करण्याची इच्छा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडणं, कलह निर्माण का होतो? त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते आणि या सगळ्या अडचणींवरती मात करण्यासाठी आपण अतिशय साधे, सोपे आणि अचूक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतेही पूजापाठ, व्रतवैकल्य, अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होत असतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले हे जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात आणि भाग्याचे साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा, मुलं आपले सर्व काही ऐकू लागतात. तसंच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंदमयी वातावरण निर्माण होतं. तसेच सुख शांती घरामध्ये समृद्धी नांदते. घरातील वातावरण हे सकारात्मकता होते. घरातील मानसिक ताणतणाव कमी होऊन घरातील प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कामामध्ये यश मिळू लागतं. कारण बघा का कोणत्याही या कोणत्याही घराचे मजबूतीकरण या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचाराच्या असतील तर त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा हा संपूर्ण कुटुंबाला होतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा घरातील कोणत्याही सदस्याला असं वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं, आपल्या घराची प्रगती होऊ नये. प्रत्येक घरातील महिला या घराच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार घरातील महिला सतत करत असतात. बघा, आता आपण उपाय पाहणार आहोत. यामधला पहिला उपाय म्हणजे तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत.
आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये असेल तर घराच्या छतावरती असेल तर तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. आता कधी करायचं तर बघा, गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं, जर जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला हळूहळू कमी होताना दिसू लागतात. त्याच्यानंतर बघा दुसरा उपाय, आता आपल्याला दुसरा उपाय जो आहे तो गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे. जसं की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची किंवा मग पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये आपल्याला समावेश करायचा आहे. जसं की केळी, संत्री या फळांचा गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे आणि त्याचं सेवन करायचं आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसंच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या रंगाचं वस्त्र देखील तुम्ही परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध मानले गेलेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचे वेगळे असं महत्त्व आहे आणि प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसंच गुरुवार हा गुरुग्रह ग्रहाला समर्पित असतो, त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी हे केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होत नाही. आता त्याच्यानंतर आपल्याला तिसरा उपाय जो करायचा आहे तर तो बघा, ते तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आणि बेसन पीठ एक च चमचाभर घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून घ्यायची आणि याच पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे आणि आता याचा एक गोळा बनवायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचे मिश्रण म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहीतच आहे की गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर हे तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपल्या आता आपल्यामध्ये चांगले बदल घडू लागले आहेत. तसंच त्या ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल, विवाह योग लवकर जुळून येईल. आता चौथा जो उपाय आहे तो पाहूया. चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसंच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसंच घरातील महिलांनी बघा, गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो आणि यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नका. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणं आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकावं आणि मग आपलं केस धुवावेत. असं करून तुम्ही तुमचे केस गुरुवारी धुवू शकता. आता बघा, पाचवा उपाय आपण पाहणार आहोत. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न झाल्यामुळे तुमच्यावरती त्यांचा आशीर्वाद कायम राहील. मैत्रिणी, गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. यामुळे काय होतं, सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगलं आरोग्य देखील प्राप्त होईल. तसंच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचं झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथं भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच. तसंच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून जल अर्पण करायचे आहे, पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरामध्ये सुख समाधान समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणीसुद्धा हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसंच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि गुरुग्रह आपला मजबूत होतो. बघा, गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, ती जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरामध्ये वातावरण हे सकारात्मकता होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचं लेपन तुम्ही घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकता. हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये आपल्या सुख समृद्धी नांदते. तर मैत्रिणी, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला जे उपाय शक्य आहे ते तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्व उपाय केलेच पाहिजेत असं काही नाही. जे उपाय तुम्हाला शक्य आहे ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपायांपैकी कोणताही उपाय जरी केला तरी तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती ही होणारच आहे. तसंच ते सर्व उपाय आप केल्यामुळे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते आणि आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. तरीही तुम्हाला सर्वच उपाय करणं जर शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो मी तुम्हाला उपाय सांगितला आहे तो पिवळ्या तां तांदळाचा, तर पिवळे तांदूळ घेऊन तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला. यामुळे मुख्य मुख्य जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याचं पुण्य तुमच्या पदरात पडेल आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील आणि घराची प्रगती होईल, घरामध्ये स समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची आणि आपतीची सुद्धा प्रगती होते. या सर्व सेवा महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनी केल्या तरीसुद्धा हरकत नाही. महिला किंवा पुरुष दोन्हीही लोक ही सेवा करू शकतात. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.